आजपासून नवीन रिन्युअल, नवीन रेजिस्ट्रेशन, नवीन क्लेम सुरुवात ऑनलाईन सुरुवात झालेली आहे. सर्व कामगारांना आता नवीन रजिस्ट्रेशन कर करीत असताना नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राऐवजी आता स्वयंघोषणापत्र लागणार असल्यामुळे सर्व कामगारांनी आता स्वयंघोषणापत्राची मंजुरी शासनाने दिलेली आहे व त्यावर फक्त ठेकेदारची, गव्हर्मेंट ठेकेदारची सही असते. नवीन क्लेम भरण्यासाठी यावर्षी लागणारे कागदपत्रे bonafide identity card, ration card, बोना आधार कार्ड व नवीन रिन्युअलसाठी आता स्वयंघोषणापत्र लागणार असल्यामुळे सर्व कामगारांनी आता आपले रिन्युअल करून ऑनलाईन सेंटरवर जाऊन आपले रिन्युअल करून घ्यावे व त्यानंतर रिन्युअलसाठी असलेली तारीख घनसावंगी तालुक्यावर जाऊन आपले थंब द्यावे. आजपासून सर्व ऑनलाईन सेंटरवर ऑनलाईन कामगार चालू असल्यामुळे सर्व कामगारांनी लवकरात लवकर ऑनलाईन करून घ्यावे.